तुला नियम माहिती असतील तर, नाही तर एखाद्या इंजिनियरच्या ना कानफाड फोडेल मी आज. साला इथे सिवूडमध्ये 80% लोक आजारी पडायला लागले, तुम्हाला लाज वाटत नाही? कुठे ग्रीन नेट आहे त्याचं? काय नियम सांगतो माहिती आहे ना तुम्हाला, का मला सांगावं लागेल?
नाही नाही, माहित नाही.
मग किती 20 फूट आहे ग्रीन नेट?
नाही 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 नाही, आज
20 फूट आहे ग्रीन नेट. अहो तुम्ही आज आलात ना, जो जुना आहे त्याला विचारा. त्या संजय पाटील आला त्याला उठा बशा काढायला लाव, कळलं काय? आता इथे आत्ताच्या आता मी तुला सांगतो आणि मीडियाला बोलो, भेंचोत मीडियाला बोलवतो, मीडियाला बोलो. इकडे चालू आहे यांचे प्रदूषणाचे नियम नाही आणि त्याला उठा बशा काढायला लाव आणि सगळी माती रीती भेंचो त्या इंजिनियरच्या तोंडावर टाकून दे. 20 फूट आहे ग्रीन नेट, ते अर्धा अर्धा कोण हे करणार आहे?
नाही नाही, ते करतो ना सर मी आता आज आलो, आजपासून
पण केलंय का? सगळीकडे हीच कामं चालू आहे, तुमच्या वाशीत पण हीच चालू आहे. ग्रीन नेट किती फुटापर्यंत आहे?
वाचलं नाही मी, निरोळा होतो, निरोळा माझ्याकडे कामच नाही सर,
काहीतरी उगाच सांगू नका मला तुम्ही.
तुम्हाला
माझ्याकडे कामच नाही सर.
हे बरं आहे, चारी पिशव्या ठेव इकडे.
बरं वर्क ऑर्डर दे ना त्याची, वर्क ऑर्डर कुठे?
त्याचे किती वेळा सांगायचं
लगेच दे, लगेच
अरे हे बघा, हे धूळ प्रदूषण असंच ठेवलंय.
तुम्हाला? किती वेळा मागायचे वर्क ऑर्डर?
नाही नाही राहू दे, तुम्ही जावा,
वर्क ऑर्डर.
साहेब यांना 100 वेळा सांगून झाले वर्क ऑर्डर, वर्क ऑर्डर.
तुम्ही जावा. आता हे आपल्या घशा खोकल्यांची आपल्यालाच काळजी घ्यायची.
यांना 100 वेळा झाले वर्क ऑर्डर.
हे इकडची कोण आहे हा? परत काय तू जेई आहे तू? ते मीडियाला बोला, याला उठा बशा काढायला लावलं.
5 मिनिटामध्ये फोन करणार होता ना तुम्ही त्या दिवशी?
मीडियाला बोला आणि उठा बशा काढायला लाव.
5 मिनिटात फोन करणार होता ना?
4 फुट आहेत ते भरलेत. हे पूर्ण भर रे, मला पूर्ण भरून पाहिजे.
ठेवा हे पूर्ण भरून
सिटी इंजिनियरच्या कॅबिन मध्ये जाऊन टाकायचंय. तू जेई आहे ना इकडे?
सोनू,
ग्रीन नेट किती फुटापर्यंत पाहिजे?
पूर्ण भरून घ्या,
किती फुटापर्यंत पाहिजे? मी कानफड फोडे ना आता. किती फुटापर्यंत पाहिजे? किती फुट आहे? ये जरा ये, हे याच्यावर कोणीतरी लक्ष ठेव आणि पूर्ण भरून पाहिजे. बाबा तू इधर ये, हे पूर्ण भरून पाहिजे.
पूर्ण भरून.
किती फूट आहे?
शंकर पूर्ण भरून.
हो, किती फूट आहे ग्रीन नेट? तुम्ही पोल्युशन प्रदूषणाचे नियम सांगता लोकांना, जगाला, बिल्डरला आणि याला.
एक दिवस तुम्हाला सांगितलं साहेब, त्यांना विचार. माझा किती दिवसापूर्वी फोन आला तुम्हाला? 8 दिवस झाले ना? 8 दिवसापूर्वी साहेबांना फोन केलाय.
याचं नाव काय? जेईचं नाव काय याचं?
बरं
परेश. हे किती फूट आहे सांग मला. तू किती फुटाचा आहेस? तू किती फुटाचा आहेस? उभा राहा तिथे. हा, किती फुटापर्यंत आहे तुम्ही? किती फुटापर्यंत ग्रीन नेट आहे? हो चौडे साहेब.
साहेब 5 फुटाची आहे सर, 5 फूट
हा, तू उभा राहा परेश, उभा राहा तू. किती फुटापर्यंत ग्रीन नेट पाहिजे?
इंजिनियर आहे, किती फूट पाहिजे सांगा?
हा, हे तुझे सिनियर आहे चौडे साहेब. हा, जुने सहकारी आमचे. 20 फुटापर्यंत पाहिजे. का नाही काळजी घेत? पैसे मिळाले मग स्वतःच्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये काही पैसे आहेत, गुंतवलेले आहेत, मग काय प्रॉब्लेम आहे?
सर यांना ऑर्डर मागितली ना, ऑर्डर
नाही भर ना
प्रद्युमन मला 2 मिनिटात पाहिजे ना, आता
त्यांना.
दे ना वर्क ऑर्डर, काय प्रॉब्लेम आहे तुला वर्क ऑर्डर द्यायला?
कानपड फोडेल मी. हा, हे बघ आता इथे हे प्रदूषणाचे नियम आहेत. हे प्रदूषणाचे नियम आहेत का परेश? हे प्रदूषणाचे नियम आहेत. इथे ग्रीन नेट नाही पुढे. काय त्याला इथून जाताना बेंचो काच खाली घेतली तर आम्हाला धूळ आणि हे तो खोकला आणि सगळी सर्दी. तुम्ही राहायला कुठे परेश?
संजय पाटील,
हे किती फुटापर्यंत ग्रीन नेट पाहिजे
तुम्ही सांगा, नेम सांगा तुम्ही, बरोबर आहे.
सांगा. संजय पाटील सांगा. हा,
हा,
20 फुटापर्यंत पाहिजे ना? काय हो, 20-30 फूट पाहिजे ना? 30-35 फूट पाहिजे ना? किती फुटापर्यंत ग्रीन नेट आहे? प्रदूषणाचे नियम नाही द्यायला काय? इथे तर ग्रीन नेट पण नाहीये. आणि या इथे, या इथे, या इथे, या इथे.
ते बघा, ते बघा, ते गार्डन होतं, युरोपियन गार्डन होतं ते.
आणि हा वर्क ऑर्डर आत्ताच्या आता मला पाहिजे याची. हे सगळं तुम्ही परवानगी दिली तिथे, हे ठेवायला परवानगी दिली, हे ठेवायला परवानगी दिली, गुन्हा दाखल झाला पाहिजे आत्ताच्या आता, नसेल तर प्रदूषणाच्या संदर्भातला. या तुम्ही राहायला कुठे संजय पाटील? कांदा कॉलनीत राहायला म्हणून तुम्हाला सिवडवाल्यांचा त्रास दिसत नाही वाटतं प्रदूषण. आमचे खोकले गेले तर चालतात, आमच्या नाकात धूळ प्रदूषण गेलं तर चालतं वाटतंय.
म्हणजे आमची मुलं आजारी पडले चालतंय, तुम्हाला फरक पडत नाही.
हा, ही कोणी परवानगी दिली? हे असं सामान ठेवायला कोणी परवानगी दिली? आम्ही आमच्या घराच्या बाहेर साला अर्धा फुटावर काय केलं तर तुमचे अतिक्रमण आणि हे सगळे येणार. यांना परवानगी दिली तुम्ही? हे परवानगी दिली? हे आता हे सगळं सिटी इंजिनिअरच्या कॅबिनमध्ये ही सगळी धूळ माती टाकणार आहे मी. आता नाही टाकल्या गेली, 4 दिवस झाले,
आता नाही, बरेच दिवस आहे साहेब ते.
4 दिवस झाले ते,
4-5 दिवस झाले.
आता थोडी टाकलेलं आहे ते.
मी म्हटलं आज उचलाल, उद्या उचलाल.
4 दिवस झाले.
हे परेश इकडे कोणी परवानगी दिली हे सगळं टाकायची? कोणी परवानगी दिली हे सगळं टाकायची? धूळ प्रदूषणाचे काय नियम सांगतायत?
आणि इथं काय होतं, इथं याच्यामध्ये काय होतं?
जाऊ कोर्टात. मला आत्ताच्या आता गुन्हा दाखल करून पाहिजे ह्या कॉन्ट्रॅक्टर आणि सगळं काम स्टॉप करायचं. काम स्टॉप करायची नोटीस आत्ताच्या आत्ता काढायची.
त्याला आम्ही साहेब आज
काम ऐकावं, मी तुम्हाला नाही सांगायचं, मी जे सांगतो ते करायचं. काम स्टॉप करायची नोटीस आत्ताच्या आत्ता काढली पाहिजे आणि याच्यावर गुन्हा दाखल करायचा.
त्याला काने दाखवा नोटीस देतो साहेब.
कारणे दाखवा, बिरणे दाखवा, भोसड्यात गेलं.
नाही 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 नाही,
नोटीस घेणार,
मी प्रदूषणाची स्टॉपची नोटीस पहिल्यांदा नंबर 1 दंड प्रदूषणाच्या संदर्भातला पहिला दंड आकारायचा.
काम बंद समोर दिसतं ना तुम्हाला. सचिनला दाखवा.
तुम्ही इन्स्पेक्शन केलंय, दंड आकारायचा आणि त्याच वेळा स्टॉपची नोटीस पाठवायची, काम स्टॉपची नोटीस. दोन गोष्टी शक्य आहे. गुन्हा दाखल करायचा शक्य आहे. मला आता याच्या पुढे काम नाही पाहिजे आणि लवकरात लवकर हे सगळे करायचं. हे आत्ताच्या आत्ता इथेच तुम्ही थांबायचं, कोणाला तरी एकाला पाठवा, मी पण इथेच आहे. जर मला अर्ध्या तासात नोटीस काम थांबवायची, त्याच्यावर गुन्हा दाखल करायची नाही आली, हे सगळं सामान मी सिटी इंजिनियरच्या आणि आयुक्ताच्या कॅबिनमध्ये टाकतो. आणि तुला वर्क ऑर्डर द्यायला परेश काय प्रॉब्लेम आहे रे?
देत नाही म्हणजे सर एक लेअर टाकली, ऐका ना, 8-10 दिवसापासून ते मागे लागले सर.
हा, किती दिवस मागतोय वर्क ऑर्डर? या तिथे ते लेबर दाखवतो तुम्हाला. या लेबरचं सगळ्यांचं मला ओळखपत्र दाखवा जरा.
आणि इथं काम बघा जरा, काय तिथं डांबरचं काम पण बघा, डांबरचं काम आहे किती.
हा, आणि क्वालिटी आहे डांबरची.
ते डांबरच्या कामामध्ये 50 आणि सगळ्या ह्याच्यामध्ये सगळं एक लेअर टाकतोय
बाबा हे सगळं गाडीत टाक आपल्या, हे सगळं भर आणि आपल्या डिक्कीत टाक. त्या सिटी इंजिनियरच्या कॅबिनमध्ये टाकतो जरा तमाशा करायला. ते बोलो मीडियावाल्यांना जरा. डांबराचं काम बघा, त्याची क्वालिटी बघा.
साहेब. त्यांना 100 वेळा सांगून सुद्धा आता ते तुम्ही डांबर बघा किती वेळा सांगितलंय, त्या नवीन 50 सगळा जुना 50 सगळं आहे.
पहिलं हे काम थांबव रे सगळं, पहिलं काम थांबव परेश.
हे काम कोणा चालू, कोणा चाललंय?
कोणाचं
बंद करून टाक त्याचं काम. बंद कर, सकाळी सांगितलं तुला बंद करा.
तुम्ही हे कुठलं तरी हे गार्डन म्हणून मेंटेन केलं होतं, आठवतं तुम्हाला?
युरोपियन गार्डन, युरोपियन गार्डन म्हणून.
हा, युरोपियन गार्डनची आई जाऊन टाकली त्याने.
त्या झाडावरती सगळी माती लागली.
विनय, कुठे तुम्ही?
ते झाडं मेली. तुम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करेन मी आता प्रदूषणाचे. हा 200च्या वर प्रदूषणाचं हे चालू आहे, पातळी चालू आहे आणि तुम्ही काळजी घेणार नाही.
काळे साहेबांनी ते दत्ताची काम आहेत ना, त्या संदर्भात काळे साहेबांनी
तुमचे सगळीकडे कॉन्ट्रॅक्टर तसेच वागणार. ग्रीन नेट नाही, हे नाही, ते नाही, सगळं.
क्या बंद कर दिया? एक रुपया पेमेंट नहीं मिलेगा इसको पूछने करता रहेगा वो भोसड़ी में का मेरे को पता नहीं है. काम बंद कर. कुलकर्णी कुलकर्णी नाम ना बोलने का मेरे को.
परेश
क्या जाके उधर बोल, ठीक है
ते सगळे ना यांचे आधार कार्ड बिधार कार्ड मागव रे.
हे काय ह्याच्यावरती काय वर्क ऑर्डर कळत त्यात काय डीम टाकताय, काय टाकताय, काय नुसतं थूक लावायचंय.
नाम नहीं पता नहीं.
ए हा कुठे तो घरात कुठे बोलव त्याला, परेशला.
ताबड़तोड़ काम बंद कर. टैपकोट मार के रखा है तुमने, वो चालू किया तुमने.
त्याला वर्क ऑर्डर घ्या त्याला. कुणाला दिले? त्या भारत उद्योगालाची बघ, भारत उद्योगालाची बघ,
वो तुम्हारा
ह्याची वर्क ऑर्डर एक पण नाही आलेली आमच्याकडे.
भारत उद्योगालाची बघ.
नाही, ह्याची पण नाही आलेली सर. वर्क ऑर्डर आली नाही अजून.
तुमको यही नहीं तो बोला ना काम
मागा यांचे आधार कार्ड. हे सगळे युपी बिहारची पोरं आपल्या पोरी ते छेडणार कोण लेबर कॉन्ट्रॅक्टर यायचा?
प्रद्युमन,
मागा यायचे. हे किधर से आए तुम लोग? किधर से आया?
ये इधर गांधी नगर में.
आधार कार्ड दिखा, आधार कार्ड दिखा सबका.
आधार कार्ड निकालो.
आधार और पुलिस वेरिफिकेशन दिखा, पुलिस वेरिफिकेशन दिखा और आधार कार्ड दिखा.
हाँ, लेबर कॉन्ट्रॅक्टर कुठं आहे?
<clears throat> बोलो त्याला, महादर त्याला सांग, दाखव कोण आहे लेबर कॉन्ट्रॅक्टर, कोण आहे लेबर कॉन्ट्रॅक्टर, कोण आहे,
साहेब? हा काय थुकू लावतोय बघितलं तुम्ही?
कोण आहे लेबर कॉन्ट्रॅक्टर, कोण आहे?
बघा जरा त्याच्यावरती काय क्वालिटी नाही.
हे असं काम होतं का? बघितलं तुम्ही तिथून? दाखवा मला. हे असं डांबरीकरण करायला सांगितलं.
आणि लपवायसाठी बरं का, काम लपवायसाठी दोन्ही रोड बंद केलेत त्या साईड.
हे कोण आहे परेश? लेबर कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? लेबर कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
लेबर कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
हा,
लेबर कॉन्ट्रॅक्टर कोण आहे यांचा?
अरे लेबर कॉन्ट्रॅक्टर कोण आहे इथला?
किधर गेला? कुठं आहे तो?
हे बघ, हे बघ, हे बघ, ते बघ, ते निघतायत. कुठे गेले ते?
प्रद्युमन, प्रद्युमनला सांग.
हा, ते दाखव जरा मला आधार कार्ड दाखव आणि सगळ्यांचं तू आहे ना लायसन घेतलेलं दाखव. लेबरचं हे दाखव, त्यांचं रजिस्ट्रेशन केलेले आणि सगळ्यांचे पोलीस एनओसी दाखव, पोलीस व्हेरिफिकेशन दाखव, पोलीस व्हेरिफिकेशन दाखव.
आणि रोड बंद करायची परमिशन कोणाकडून घेतले रे?
हो संजय पाटील, ऐकताय ना तुम्ही? विचारा काहीतरी.
कोणाची कोणाची घेतली परमिशन?
एक्झिक्युटिव्ह इंजिनियर
कोणाची घेतली रोड बंद करायचे?
तो सेठला बोलायचा, तो सेठला बोलायचा.
आहे का त्याच्याकडे?
अरे काल दोन्ही रोड तुम्ही बंद केले अख्खे.
सगळे युपी बिहारचे तुम्ही भरून ठेवणार पोरं, त्यांच्याकडे लेबर लायसन नाही,
कोणी सांगितलं तुम्हाला?
हे काय तुझ्या मनाने सर्व एक चालतंय का?
त्यांच्याकडे हे नाही, तुम्ही भरलेलं आधार कार्ड विधार कार्ड नाही, आणि हे सगळे पोरी छेडणार आपल्या रस्त्यावरून जाऊन आणि कुठेतरी गुन्हा दाखल हे करणार.
या लोकांना ऑर्डर देता येत नाही, थूक लावायचे काम करतायत, दोन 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 बंद आहे. तुम्ही आता माहित आहे ना?
पण मला सांगा, आज डांबरचा थर मारला ते बरोबर आहे का? योग्य आहे का?
दाखव, दाखव यांना,
हा,
या जरा बघा कुठे गेले हे बघा.
दाखव त्यांना. हे सगळे लेबरवाले घेऊन ये रे जरा बाबा.
आपल्या
सगळे लेबर मला पोलीस व्हेरिफिकेशन आणि चेक करायचं, चेक करा. हे असं काम सांगितलं
साहेब, ह्याच्यामध्ये काय आहे तुम्हाला सांगा, काय ह्याच्यामुळे कुणाकडे ऑर्डर नाही, काय आहे? तुम्ही दोन दोन रोड बंद करता, काय झाकून टाका.
हो चौडे साहेब आहे का?
सर मी आजच अजून फाईलच फिरलो नाही.
नाही नाही, हे काम नीट आहे का बघा पहिला. पहिला फक्त काम नीट आहे का बघा.
फाईल बघितलं फाईल बघितलं.
हा फाईल काय काय करायला सांगितलं तुम्ही? हे असं टाकायला सांगितलं तुम्ही रस्त्यावर?
मी आज आलो सर.
नाही नाही, संजय पाटील साहेब तुम्ही सांगा, हे असं टाकायला सांगितलं तुम्ही? हा, अहो हे कव्हर करायचं असतं, हे साधं कव्हर करायचं असतं, हे असं टाकून नाही चालत.
आपण ते ह्याची आवश्यकता दिसते का? ह्याची आवश्यकता आहे का?
हे असं लावून चालतंय तुम्ही, हे असं टाकलेलं चालतंय रस्त्यावरती. हा हे बघा, हे ग्रीन नेट काय हो, हे असं ग्रीन नेट लावायचं असतं. कुठला जेई आहे, कुठला जेई कोण आहे? हा हे असं ग्रीन नेट न लावता तुला करायचं चालतंय म्हणजे हे प्रदूषण सगळं चालतंय का?
हे किती किती फूट आहे? 20 फूट दिसतंय. नाही, 20 फूट नाही. मग हे किती किती फूट आहे?
असं प्रदूषण चालतंय?
कोकाटे बघ, तो आपला नियम काय आहे, फक्त 20 फूट तुमची पाहिजे, नाही तर मग तुम्ही वॉटरिंग करायला पाहिजे.
हा
वॉटरिंग करा ना, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला वॉटरिंग करायला?
काय वॉटरिंग करतोय हे बघ, हे वॉटरिंग हे असंच आहे इथे.
म्हणजे तुम्ही आता सांगता, याच्या पहिले तुम्ही होता इकडे,
हे काय घंटा वॉटरिंग करतोय?
आज आलो
तुम्ही का आला नाही इकडे?
हे वॉटरिंग आहे.
ना, आज आलोय मी, जॉईन आज झालो, आज जॉईन झालो मी.
यांचं काय नाव आहे? यांचं काय नाव आहे?
सर कोकाटे सुनील.
कोकाटे.
कोकाटे. काय हे असं ग्रीन नेट, हे असं, हे सगळं धुळी प्रदूषण हे चालतं सगळं. हा परवानगी दिली ना तुम्ही जॅकवाल्याला, का पैसे मिळाले जॅकवाल्याकडून?
तो जाऊया जॅक तर, जॅक तर जाऊया सर.
तो कुठे? तो परेश दाखव रे, दोन वर्क ऑर्डर दाखव त्याची.
गेले 10 दिवसापासून ऑर्डर मागतोय पण नाही, काय नाही.
कधी संपते?
घे ना, कोणाकडे कोणाकडे
कधी संपले? डिसेंबर 2023 ला
23ला त्यांना एक्सटेन्शन केलं.
एक्सटेन्शन दिलंय,
31/5/2024ला सर
त्यांनी एक्सटेन्शन केलेत सगळ्यांचे.
मग एक्सटेन्शनची कॉपी दाखव ना.
घेतलं मागव, नोटीस मागव ना,
एक्सटेन्शन कोणत्या बेसिसवर दिलं तुम्ही?
काय नाही रे यांना पैसे मिळाले
त्यांच्याकडे काहीच नाही
पैसे मिळाले मग दिले.
बस.
नोटीस मागव, नोटीस मागव.
आहे. काम हा, त्यांच्याकडे काही नाहीये, काही बोलू नको, काही नाहीये.
त्यांच्याकडे काय हे नाही, जेवढे लेबर आहेत ना ते असेच भरलेले.
काय हो, कुठे लेबर कॉन्ट्रॅक्टर तुमचा कुठे?
इथे पण आहे आणि सेक्टर 50ला पण जात तसंच आहे.
काय रे हो कोकाटे, हे लेबरचं परेश कोण चेक करणार?
सुपरवायझर कोण आहे सुपरवायझर साहेब?
तुम्हाला चेक नको करायला. त्याचं लेबर लायसन आहे की नाही, त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन आहे की नाही, की कोणी भैये येणार आणि काम करणार, जाताना काहीतरी पोरीला छेडणार, काहीतरी गुन्हा दाखल हे करणार, इथे झोपणार, चोरी करणार, सोसायटीत पळून जाणार, कोणाला तरी खून करणार, मग शोधायचं कोणाला? दोन्ही कॉन्ट्रॅक्टर इकडे पाहिजे
साहेब, यांचा फरकच नाही
ताबडतोब. आता
यांना काय नाही,
अजून, सुपरवायझर नाही, कॉन्ट्रॅक्टर
ताबडतोब इथे
यांना सुपरवायझर नाही.
नाही यांचा.
पाहिजे, ताबडतोब पाहिजे. आता तुमच्या तिघांची वरात काढेन मी, जेईची, डेप्युटी आणि एक्झिक्युटिव्ह.
जॅकला पुन्हा
हे गाडीत टाकलं आपल्या, ते घेऊन सिटी इंजिनियरच्या कॅबिनमध्ये जाऊन टाकून यायचं आणि ते आधार वाढतं सगळं सामान.
इधर साइड पे आ जाओ तुम्हारे डांबर के साइड
कळलं?
त्याची क्वालिटी बघितली ना सर, असं उकरलं ना, बघा पुढे उकरलंय मी.
दाखव त्यांना जरा, यांची पोटं कमी होते जरा.
ते आण रे जरा, ते मोठे आण जरा
हे संजय पाटील आता एक्झिक्युटिव्ह झाले, त्यांची पोटं कमी होते जरा, त्यांना फिरव जरा तिकडे.
हे बघ. ऐका ना,
अरे आता गेल्या वर्षभरात परत काम काढलं रे याचं.
बरं का ओ
अनावश्यक कामं चालू आहेत सगळे,
चौडे साहेब, ठेवा.
अनावश्यक कामं चालू आहेत.
त्या रोडचं पण केलं ना, खाली टाकलं.
कुठं काय कुठे गेले
बाबा वो सब लेबर को बुला इधर, सब लेबर को बुला इधर.
तमाना, कुठे गेले तमाना?
साइड पे आ जाओ, इधर सावला सर्कल पे
ओ कोकाटे साहेब बघा, हे अजून काय नाही केलं.
फक्त साहेब, हे बघा, खाली काय नाही यांच्या. काय खाली आहे?
काढ काढ, अजून काढून दाखव जरा.
हे बघा.
आयत्या आयत्या रोडवर डांबर टाकलं, नुसतं नुसतं डांबर टाकलं बस.
काय आहे? पण ह्याची क्वालिटी बघितली ना साहेब ह्याची?
हो बघा, एक्झिक्युटिव्ह बघा, क्वालिटी बघा, बघा क्वालिटी.
हे बघा, हे बघा काम खाली बघा हे.
हे काम पण तुम्ही काही वर्षभरापूर्वीच केलं होतं. कोकाटे कधी लास्ट काम केलंय?
म्हणजे एकच काम 10 वेळा काढायचं
हा सर,
परेशला माहिती
आणि त्याला हे करायचं.
लास्ट काम कधी केलंय या रस्त्याचं?
परेशला माहिती असेल. परेश कधी केलं काम हे?
अरे माझ्या ऑफिसला 5 वर्ष झाली नाही रे कोकाटे अजून. मी या रस्त्यावरती दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा काम चालू आहे, लोक सांगतील. हा, हे टेम्पोवाले बिम्पोवाले आहे ना, आणि मी पण रोज इथूनच जातो. माझ्या घरचा रस्ता आणि ऑफिसचा रस्ता आहे. चुतिया बनवायचा पण काहीतरी प्रकार ठेवा.
हे बघा ना, हे इथेच बघा
यात बघा ना आता, हे जर वरचं निघून गेलं, खाली काय नाही गेलं
एखाद्या तुमच्या
ना, परत लगेच
नुसतं
इंजिनियरची आहे ना अशी वरात काढेल ना, कानफडं देऊन उठा बशा करायला
हे मोकळे नुसता भुसा भरला इकडे.
वरनं फक्त हातरलंय ते.
लावेल तुम्हाला इकडे सगळ्यांना.
काय ऑर्डर काय याची? काय सांगते ऑर्डर? काय करायला दिलं याला?
वर्ष 2 वर्षात परत काम चालू आहे.
फक्त हे करायला दिलंय,
हा, सगळे असंच आहे.
बीएम आणि
हे एक्सटेन्शन कुठे आहे परेश?
बस झाला. हा सर, मग
अरे तुझ्याकडे एक्सटेन्शनच नाही रे, तू कशाला मला खोटं सांगतो?
नोटिंग मागव ना. फाईल कुठे?
अरे पाठव वर्क ऑर्डर पाहिजे.
ए फाईल कुठे?
एक्सटेन्शनच नाही तुझ्याकडे. डिसेंबर 2023 ला काम संपलंय ते.
तुम्ही पाठवा वर्क ऑर्डर याची.
एक्सटेन्शन नाही याच्याकडे,
पाठवून.
एक्सटेन्शन नाहीये. डिसेंबर 2023 ला काम संपलंय.
हे कुठं आहे जे
तुम्ही अजून 17चं काम सुरू ठेवलंय.
तोच आहे, नवीन 50ला बी तोच आहे. हाच आहे ना त्या सुपरवायझर. कुठं आहे यांचे हे Aadhaar card, PAN card, police verification कुठं आहे यांचं?
त्या बाबा वो डीमार्ट का भी देख के आओ जरा, उधर ग्रीन नेट व्रीन नेट लगाए क्या देखो, देख के आओ, नहीं तो ये
त्याचा कॉन्ट्रॅक्टर वेगळा आहे, कुठं आहे तो?
काहीच माहित नाही.
सबको लेके उधर मैं आ रहा हूँ.
यांचं व्हेरिफिकेशनच्या व्यतिरिक्त जर कामाला उभा राहिली ना तर मार खातील ना सगळे, सांगतोय.
तिथं सेक्टर 50ला पण आहे, नवीन 50ला पण ते काम चालू आहे ना इंटरनल रोडचं, ते पण असंच वरती डांबर टाकलंय आणि सोडून दिलं.
एक पण थांबायचं नाही.
ते डीमार्टच्या इथलं बघून ये जरा, मला बोलव जरा. डीमार्टचं सर्कल आहे ना, त्याची तशीच चालू आहे.
नाही नाही, वर्क ऑर्डर
कुठे आहे रे लेबर? कुठे आहे सगळे?
नवीन वर्क ऑर्डर पाठवून.
अरे कोण लेबर कॉन्ट्रॅक्टर आहे? परेश.
हे सुपरवायझर हा सुपरवायझर ना, त्यांचा वेगळा supervisor आहे,
हे मित्रा कुठे? Police verification, police NOC, police verification, police NOC दाखव. हा कोणाला
अहो पण तुम्ही दाखवा वर्क ऑर्डर.
त्यांचा एक लेबर कॉन्ट्रॅक्टर आहे अजून दुसरा.
काय बोलतोय? बोलो बोलो त्याला बोलो. हा मग हे कोणी दिली संधी तुला?
सर, त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन येणार आता. त्यांना पोलीस स्टेशनला घे सर्वांना.
पाठवा, वर्क ऑर्डर पाठवा, कंप्लीट पाठवा तुमची. यांनी काय होणार आहे?
प्रदूषण एवढं वाढलंय, तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे तर तुम्हीच नाही काळजी घेत. कोणी कुठे टाकायचं, कोणी कुठे लेबर काम करणार. हा, आणि एकतर क्वालिटी नाही, दुसरं त्यांनी ग्रीन नेट नाही लावला 20-25 फुटापर्यंत तरी चालतं.
क्वालिटी तुमचं आहे नाही,
प्रदूषणाचे सगळे नियम तोडले तरी चालतात.
कोकडेच आहे.
फुटपाथवर रेती सिमेंट ते डेब्रेज टाकाय आहे, चूक आहे का बरोबर आहे ते?
काय क्वालिटी तुम्हाला सांगा ना, उद्या काय होणार आहे? निघलं बस साहेब, हातरले म्हणून हातरले फक्त,
लगेच निघते ते.
तुमच्या ऑफिसला फोन करा, मला आत्ताच्या आत्ता त्याच्यावर गुन्हा दाखल करायचं, काम बंद करायचं प्रदूषणाचे नियम तोडल्याबद्दल आणि दंड आकारायचे. तिन्ही गोष्टी आत्ताच्या आता करून पाहिजे.
आणि हे सगळं उकरून काढून टाका परत.
तुम्ही गुन्हा दाखल करणार का मला सांगा? करणार आहे का?
100 अरे करणार नाही ते, त्यांनी नको 2 दिवसात 2 तासात नाही केलं ते सगळं रेती सिमेंट घ्यायचं आणि सिटी इंजिनियरच्या कॅबिनमध्ये टाकून यायचं तुम्ही मीडियाला घेऊन.
नाही नाही तर आम्ही करतो, गोंधळ घालतो. आणि हा 100%
मला 2 तासात ही गोष्ट पाहिजे.
पाहिजे.
ती तिथली साफसफाई नंतर पहिल्यांदा काम बंदची नोटीस काढायची त्याला, जोपर्यंत प्रदूषणाचे नियम हे नाही. आणि त्याला काम बंद म्हणजे ब्लॅक लिस्टेड करायचं. भारत उद्योगचं एकही काम चाललं नाही पाहिजे आता नवी mumbai, जर तो प्रदूषणाचे नियम नाही पाळत तो त्या सर्कलचा.
भारत उद्यान जॅक सर यांना काय यांचं हे माहित नाही वाटतं रोड.
दोघांचे काम बंदची नोटीस, ब्लॅक लिस्टेड करा त्यांना, दंड आकारा ताबडतोब. दोन्ही गोष्टींसाठी, प्रदूषणाच्या आणि लेबरचं हे नाही त्यांच्याकडे. आणि याचं नव्याने काम करा. हे बघा, हे आता तुमच्या समोर दाखवले तुमचे कोकाटे.
हे खाली बघितलं जाईल ना, काही नाही, वरती हातरले
ही क्वालिटी आहे का?
ते आजच केलं वाटतं, आजच केलं.
क्वालिटी आहे का कोकाटे ही?
सर. लपवण्यासाठी ना हे लोक दोन्ही साईडने रोड बंद करतात, लक्षात आलं का? एक रोड चालू नाही ठेवू शकत तुम्ही जायला. आपण सगळे कामं करतो ना रोडचे.
मी काय झालं, सकाळी सकाळी ते येऊन गेलो, त्याचं काम बंद होतं. मी याला फोन करून सांगितलं काम बंद करायचं, काम बंद करून देतो. आजची गोष्ट.